ज्या समाजाने पुतळे उभारले त्याच समाजाने त्याचे संरक्षण हे 24 तास करावे, असा नियम परभणीचे जिल्हाधिकारी यांनी दीपकभाई केदार यांच्या मागणीवेळी त्यांना सुनावला आहे. ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर पूर्ण भारत देशातील शासन आणि प्रशासन चालते, त्या सिम्बॉल ऑफ नॉलेज भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे संरक्षण प्रशासनाकडून करायला परभणीचे जिल्ह्याचे प्रशासक असलेले जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे हे आडेवेडे का घेत आहेत, असा प्रश्न सर्वांना निर्माण झाला आहे. शांत असलेल्या दलित वस्तीत पोलिसांना कोणाच्या आदेशाने पाठवून महिलांना, लहान मुलांना मारहाण करण्यात आली, याविषयी जिल्हाधिकारी गप्प का आहेत, असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. पोलीस खात्यातील काही पोलिसांनी दलित वस्तीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जाऊन तोडफोड करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा अवमान केला. ज्या वाहनावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहीचा फोटो होता, त्या वाहनाची मोडतोड पोलिसांनी का केली? त्या पोलिसांचे चेहरे व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत असतानाही पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी त्यांना कायमस्वरूपी निलंबित का करत नाहीत, असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. मीडियाला दाखवण्यापुरतेच कॉम्बिंग ऑपरेशन थांबवले गेले असून पोलिसांमुळे अनेक युवक हे परभणी बाहेर गेले आहेत.
प्रत्येक पुतळे, शिवाजी महाराज असतील, अण्णाभाऊ साठे असतील, बाबासाहेब असतील, या सगळ्या पुतळ्याच्या आजूबाजूला 100 मीटर अंतरावर काहीही नसलं पाहिजे. आता रेल्वे स्टेशनहून निघालेला माणूस ते खिचडी खायला तिथे येतो, त्याच्यावर कंट्रोल राहत नाही. आणि त्याच्यानंतर मग हे प्रकार घडल्यानंतर राज्य वेठीस धरलं जात आहे. पुतळ्यांचे नियम आहेत ते फॉलोच होत नाही. तर हे सगळं गांभीर्याने घ्यावं.
पुतळ्याचा हा पण नियम आहे की ज्यांनी पुतळा ज्या संस्थेने, समाजाने बसवलाय, त्यांनी देखील त्यांचे 24/7 त्या ठिकाणी लक्ष ठेवण्यासाठी सेवक नेमावे. तर ते देखील करणं गरजेचं आहे. आम्ही महापालिकेलाही सांगितलं आहे, पोलिसांनाही सांगितलं आहे, पण आपल्यामार्फत देखील आपले कार्यकर्ते त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. कारण आपण पुतळा बसवतानाच ते आपण अंडरटेकिंग तसं त्या त्या वेळेला घेत असतो, प्रत्येक फाईलमध्ये ते असतं. ठीक आहे.
ठीक आहे, हे आमचं सगळं निवेदन.
चालेल.